मंगरूळ गावात भिमजयंती मोठ्या जल्लोषात साजरी. लेझिम पथक ठरले मिरवणुकीचे आकर्षण. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती खूप मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडली. अमर भीम तरुण मंडळ आळजापूर, भीमदर्शन ग्रुप खामसवाडी, ढोल ताशाच्या गजरात डॉल्बी सिस्टीम लेझिम पथकाच्या प्रमुख उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. लेझिम पथकाने खूप चांगल्या पद्धतीचे सादरीकरण केले. भीमनगरमधून जयंतीला सुरुवात होण्याअगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत आकाशात शोभेची दारू उडवली आणि जल्लोष साजरा केला. विविध गावचे लेझिम पथक, डफली पथक, हिप्परगा लेझिम संघ, भातंबरी, इटकळ, खामसवाडी, केशेगाव खूप चांगल्या पद्धतीने आपली कला सादर केली. लेझिम पथकच ठरले मिरवणुकीचे आकर्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन गावातील सरपंच, उपसरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, पोलीस पाटील, विविध पक्षांचे सदस्य, संघटनेचे पदाधिकारी, संस्थेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य आदींनी केले. मुस्लिम बांधवांकडून सरबत व पाणी मोफत वाटप करण्यात आले. शिवाय बी आर तरुण मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशांत जेटीथोर, राहुल जेटीथोर, देवीदास जेटीथोर, भास्कर जेटीथोर, धीरज जेटीथोर, मारुती जेटीथोर, निशिकांत जेटीथोर, अक्षय जेटीथोर, किशोर जेटीथोर, बापूराव जे- जेटीथोर, सचिन जेटीथोर, महादेव जेटीथोर, सुशांत जेटीथोर, सेवानिवृत्त पोलीस हवालदार सुधाकर जेटीथोर, वालचंद जेटीथोर, अशोक जेटीथोर, पंडित जेटीथोर, धीरज सुधाकर जेटीथोर आदी आदींसह मिरवणूक यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.